जय महाराष्ट्र मित्रांनो, निखिल फिटनेस क्लब या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र सुरक्षा बल M S F बद्दल परिपूर्ण अशी माहिती घेणार आहोत. M S F काय आहे, एम एस एफची स्थापना कधी झाली, एम एस एफची भरती कोणत्या पद्धतीने होते, एम एस एफमध्ये नोकरी कशा पद्धतीने असते आणि कुठे असते, तसेच एम एस एफ दलातील जवानांना पेमेंट किती असते, ही संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला वेळ न वाया घालता लगेच व्हिडिओला चालू करूयात. तर मित्रांनो, एम एस एफ म्हणजे नेमकं काय, तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारची कार्यालयीन उपक्रम अशा सर्व आस्थापनावरील कर्मचारी, महाराष्ट्र राज्यातील सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, महत्त्वाच्या आस्थापना तसेच वित्तीय संस्था, धार्मिक संस्था, शैक्षणिक संस्था आणि यासारख्या सर्वांची सुरक्षा आणि सुरक्षा सुधारण्यासाठी, तसेच खाजगी व्यावसायिक संस्था, कॉर्पोरेट संस्था, उत्पादन युनिट इतर दोन हजार दहाच्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियमानुसार महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची निर्मिती करण्यात आली. बघू शकता मित्रांनो, एम एस एफची स्थापना ही दोन हजार दहा साली झालेली आहे. तसंच मित्रांनो, M S F M S F स्थापना कोणी आणि कधी केली हे आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाने दोन हजार दहामध्ये संमत झालेल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अधिनियम दोन हजार दहाच्या आदेशानुसार महाराष्ट्र सुरक्षा दल महाराष्ट्र सुरक्षा दलाची स्थापना केली आहे. हा कुशल संघ अनेक संस्थांना सुरक्षा आणि सुरक्षा प्रदान करण्यात सक्रियपणे सहभागी होतो. तर मित्रांनो, पोलीस महासंचालकाचे I P S अधिकारी महाराष्ट्र सुरक्षा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ या कॉर्पोरेट संस्थेचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम करतात. तर पाहू शकता मित्रांनो, पोलीस महासंचालकाचे I P S अधिकारी हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे कॉर्पोरेटर संस्थेचे कॉर्पोरेट संस्थेचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम करत आहेत या ठिकाणी मित्रांनो. तसंच आपण एम एस एफचे मुख्य कार्यालय कुठे आहे हे पाहूयात. मित्रांनो, एम एस एफ मुख्य कार्यालय हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे केंद्र एक, बत्तीसवा मजला, World Trade Centre Complex, Prakash Peth मार्ग, कफ परेड, मुंबई चाळीस झिरो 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 पाच, महाराष्ट्र, भारत या ठिकाणी आहे मित्रांनो. त्याचा हा पत्ता आहे.
तर तसंच मित्रांनो, आपण पाहू शकता की महा एम एस एफची भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होते. तर एम एस एफमध्ये भरती होण्यासाठी आपण बारावी पास असणे आवश्यक आहे मित्रांनो. आणि बारावीमध्ये जर आपल्याला सत्तर टक्के गुण सत्तर टक्के गुणापेक्षा जास्त गुण असतील तर आपल्याला त्यामध्ये पन्नास अधिक गुण मिळतात मित्रांनो, पन्नास गुण अधिक मिळतात तुम्हाला. तसंच मित्रांनो, काही फिजिकल देखील या ठिकाणी असतं. आणि शारीरिक पात्रता ही मित्रांनो एम एस एफमध्ये भरती होण्यासाठी शारीरिक पात्रता ही मित्रांनो तुम्हाला उमेदवाराची उंची ही एकशे सत्तरपेक्षा कमी नसावी. म्हणजे तुम्हाला इथे एम एस एफमध्ये भरती होण्यासाठी एकशे सत्तर उंची लागते. तसंच उमेदवारासाठी वजन हे साठ किलोग्रॅमपेक्षा कमी नसावं, म्हणजे तुम्हाला साठ किलोग्रॅमपेक्षा जास्त वजन लागते. आणि छातीचा छाती उमेदवाराची छाती न फुगताही एकोणऐंशी सेंटीमीटर व जास्त असायला हवी आणि फुगून पाच सेंटीमीटर असायला हवी. म्हणजे तुम्हाला एकोणऐंशी सेंटीमीटर ही अशी छाती नॉर्मल छाती पाहिजे आणि फुगून पाच सेंटीमीटर फुगायला पाहिजे तुमची छाती मित्रांनो. तसंच मित्रांनो, आपण पाहूयात की एम एस एफमध्ये नोकरी कशा प्रकारे असते. तर मित्रांनो, एम एस एफमध्ये भरती झाल्यानंतर तुमची ट्रेनिंग होते व त्यानंतर तुम्हाला पोस्टिंग दिली जाते. तुमची नोकरी ही शासनाच्या मालमत्ता जसे की रेल्वे, बँक, शाळा, शासकीय रुग्णालये, विद विद्युत केंद्र अशा ठिकाणी तुमची नोकरी असते. पूर्वी अशा ठिकाणी पोलीस नोकरी करायची, पण पोलिसावरच वळता पाहता अशा ठिकाणी सुरक्षा देणे हे एम एस एफ म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा बल यांचे आहे. मित्रांनो, रेल्वे आपण पहिल्या पहिली जर आपली पोस्टिंग मुंबईलाच होते मित्रांनो, त्या ठिकाणी सर्वात जास्त पॉप्युलर एरिया आहे म्हणून तुम्हाला तिथे सर्वात जास्त अगोदर पो एक वर्ष तरी पोस्टिंग तिथं करा, तुम्हाला ड्युटी करावं लागते. पहिल्या सूट तिथं तुम्हाला पोस्टिंग भेटते मित्रांनो. तर मित्रांनो, तिथं भेटल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात जास्त रेल्वे, बँक, शाळा, शासकीय रुग्णालय तसेच विद्युत केंद्र या ठिकाणी तुम्हाला पोस्टिंग भेटते. आणि त्यानंतर तुम्हाला मित्रांनो, आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला बदलीसुद्धा फॉर्म भरता येतो. बदलीचा फॉर्म भरल्यानंतर आपोआपल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला बदलीही भेटून जाते. त्यामुळं काही टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. एम एस एफ खूप चांगला फोर्स आहे मित्रांनो, त्याला जॉईन करा. पहिल्यांदा तुमची ट्रेनिंग ही ठी मित्रांनो एस आर पी एफ दलामध्ये होती किंवा आता सिंधुदुर्गमध्ये आपल्या एम एस एफचं सेपरेट ट्रेनिंग सेंटर ओपन होणार आहे, तिथे देखील तुमची ट्रेनिंग होऊ शकते. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही एम एस एफ जॉईन करा. आत्ताच नुकतीच झालेल्या दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये वीस हजार एम एस एफ जवानांना वेटिंग लिस्टवरून घेतलं आहे. इथं पण जर पोलीस भरतीच्या जे वेटिंग लिस्टमध्ये असतात त्यांना देखील आपण एम एस एफ जवानामध्ये ते घेतात. तसंच जर पोलीस भरती झालेली नसेल तर त्यांची सेपरेट एम एस एफ जवानांची भरती होते. ती बारावीच्या मार्कावर होते आणि सोळाशे मीटर देखील होते. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या चॅनलला असंच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका मित्रांनो. चला भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.